मुंबई आग्रा महामार्गावरील माणिकखांब गावाजवळ घोटी पोलीस ठाणे हद्दीत सोने चांदी दागिने पोहोचविणाऱ्या कुरिअर व्हॅनच्या चालकासह अन्य दोघांना लुटणाऱ्या 4 जणांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धारदार हत्याराचा धाक दाखवत डोळ्यात मिरचीची पूड फेकून 4 कोटी रुपयांचे दागिने लुटणारी ही टोळी उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथून ताब्यात घेतली गेली आहे. या प्रकरणी तिघेजण फरार झाले असून पोलिसांचे पथक आग्रा येथे तळ ठोकून आहेत. या टोळीत माजी लष्करी जवानांचा समावेश असल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. 1 ते 1.5 कोटी रुपयांचा ऐवज जप्त केल्याचे समजते. मागील आठवड्यात ही घटना घडली होती. मुंबईच्या जय बजरंग कुरिअर सर्व्हिसेसच्या इको गाडीवर 5-6 जणांनी दोन वेगवेगळ्या कारमध्ये येऊन लुटमार केली होती. लुटलेल्या वाहनास एकाने पुढून तर एकाने मागून कार आडवी लावून वाहन अडवले होते. सर्वांना खाली उतरून शस्त्राचा धाक दाखवत त्यांच्याकडून 4 कोटी किमतीचे दागिने लुटण्याची घटना घडली होती. कार चालक गोपाल कुमार अशोक कुमार राहणार किरावली आग्रा याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या टोळीचा छडा लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. बघूयात सविस्तर.
जानेवारी रोजी संध्याकाळी साधारणतः 10:30च्या दरम्यान एक मारुती इको गाडीमधून, जी गाडी झवेरी बाजार या ठिकाणाहून निघालेली होती आणि त्यामध्ये साधारणतः 4.5 किलो सोनं आणि 135 किलो चांदी, काही तयार माल, त्याचप्रमाणे काही सोन्याची बिस्किटं आणि चांदीच्या विटा अशा स्वरूपामध्ये हा मुद्देमाल घेऊन 3 इसम या गाडीतून प्रवास करत होते. मुंबई आग्रा महामार्गावर रात्री 3च्या दरम्यान मुंडेगाव शिवार या ठिकाणी ते आलेले असताना अचानकपणे पाठीमागून एका कारने त्यांना ओव्हरटेक केलं आणि त्यांना ती गाडी थांबवायला भाग पाडलं. त्या गाडीतल्या इसमांनी ह्या ड्रायव्हरच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकली, त्याचप्रमाणे त्यांना मारहाण केली. परिस्थिती ओळखून फिर्यादी पार्टीतला एक जो इसम होता तो घटनास्थळावरून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरला. हा जो मूळ गाडीचा ड्रायव्हर होता त्याला आरोपींनी आपल्या गाडीमध्ये टाकलं आणि ह्या मालासहित, म्हणजे याच्यामध्ये 4.5 किलो सोनं आणि 135 किलो चांदी होती, ह्या मालासहित ही गाडी आरोपींनी त्या ठिकाणाहून पळून नेली. काही अंतरावरती गेल्यानंतर पुन्हा ती गाडी थांबवली आणि त्यातला सगळा जो मुद्देमाल आहे तो स्वतःच्या गाडीमध्ये टाकून आरोपींनी नाशिकच्या दिशेने पोबारा केलेला होता.
दिनांक 18 रोजी पहाटेला हा प्रकार झाल्यामुळं पोलिसांना खबर मिळताच त्या ठिकाणी पोलीस पोहोचले आणि नंतर कलम 395 भादवीखाली ह्या गुन्ह्याची नोंद घोटी पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात आलेली होती. हा गुन्हा घडल्यापासून घोटी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा ह्या दोन शाखांची किंवा पोलीस स्टेशनची जी पथकं आहेत ती याच्या तपासामध्ये कार्यरत होती. आता ह्या गुन्ह्याची उकल झालेली आहे. ह्या गुन्ह्यामध्ये एकूण 8 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यातल्या 5 आरोपींना आम्ही पकडलेलं आहे आणि यातला जो काही गेलेला मुद्देमाल आहे असा 2.5 किलो सोनं आणि 45 किलो चांदी एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. हे पाचही जे अटक करण्यात आलेले आरोपी आहेत ते आग्रा, राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. आणखी 3 आरोपींच्या आम्ही शोधामध्ये आहोत. यातला जो एक आरोपी आहे आकाश परमार नावाचा, तो ह्या कुरिअर कंपनीमध्ये कामाला होता आणि मागील 1 महिन्यापूर्वी त्याने ते काम सोडलेलं होतं. त्याने दुसऱ्या एका जो देवेंद्र सिंग नावाचा जो प्रमुख आरोपी यामधला आहे त्याला ही खबर दिलेली होती की ह्या कुरिअर कंपनीची गाडी रात्री साधारणतः 1-1:30 वाजेच्या नंतर घोटी टोल नाका पास होते आणि त्याला त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या गाडीला लुटलं तर त्याच्यामध्ये खूप माल मिळेल अशा स्वरूपाची बातमी त्या आकाश परमारने देवेंद्र सिंग याला दिलेली होती. नंतर देवेंद्र सिंग याने हा सगळ्या आरोपींना एकत्र करून हा जो गुन्हा आहे त्याला पूर्णत्वास नेलेलं होतं. तर हे जे आरोपी आहेत यातल्या 2 आरोपींच्या विरुद्ध यापूर्वी गुजरात राज्यामधून साधारणतः 5 किलो सोनं अशाच पद्धतीने लुटून नेल्याचा एक गुन्हा देखील नोंद आहे. आरोपींच्या विरुद्ध इतर काय अभिलेख आहेत याची पडताळणी आम्ही आता करतोय.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, इगतपुरी.